मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण तीन माध्यमातून विवाह जुळवण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे आपलं लग्न अक्षदा किंवा वेबसाईट आहे लग्न अक्षदा नावाने, त्या माध्यमातून आपण स्थळं पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसरीकडे आपला जो काही व्हेरीफाईड जो काही नोंदणीकृत सदस्यांसाठी व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तर त्या माध्यमातून आपण एकमेकांसोबत संवाद करण्याचा प्रयत्न करतो. याच्यासाठी कुठलंही शुल्क किंवा पैसे लागत नाहीत. गेल्या सहा वर्षापासून यामध्ये काम करत असताना माणूस अनुभवातून बऱ्याच गोष्टी शिकत असतो. मात्र हे करत असताना आम्हाला असं लक्षात आलं की बा आपण कितीही हे केलं तर फक्त याच्यातून फक्त लोकांची फसवणूक करता येते, बाकी लग्न जुळण्यासाठी मदत खूप कमी होते. मग त्या हिशोबानं आपण काहीतरी बदल केले पाहिजेत, कारण एकच पीक जर आपण शेतात घेत असू तर आपण ते शेत जमीन तेवढं उत्पादन किंवा उत्पन्न देत नाही. त्या पद्धतीनं आपण सुद्धा घरातला पसारासुद्धा इकडचा तिकडं तिकडचा इकडं मांडत असतो. त्या पद्धतीनं आपण लग्नाक्षदामध्ये थोडासा बदल केलेला आहे. आपण जे काही आपल्याकडं सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे जे काही बायोडाटा होते मुलामुलींचे, ज्याच्यामध्ये चार हजाराच्या आसपास मुलांचे बायोडाटा होते आणि सातशेच्या आसपास मुलींचे बायोडाटा होते, तर ते सगळे आपण दिवाळीपूर्वी काढून टाकलेले आहेत, डिलीट केलेले आहेत, कारण बऱ्याच जणांची त्याच्यामध्ये लग्न जुळलेली होती. आता तुळशी विवाहापासून आपण पुन्हा नव्याने सुरुवात केलेली आहे. तर ॲप्लिकेशनवर जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात बायोडाटे हे मुलींचे आलेले आहेत आणि त्याच्यापैकी जे काही मुलांचे बायोडाटे आहेत तर ते मुलांचे बायोडाट्यापैकी जवळपास ते पण आठ दहा बायोडाटे आहेत. तर अशा स्थितीमध्ये ह्या बायोडाटांचा परिचय जर तुम्हाला याच्यात नोंदणी करायची नसेल, रिक्वेस्ट पाठवायची नसेल, तर आपण यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा याचे परिचय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्याच्याशी संपर्क कसा करायचा, जर तुमच्याशी ती जुळतं मिळतं वाटत असेल स्थळ तर त्याच्याशी संपर्क कसा करायचा, तर त्याच्यासाठी पुन्हा एक वेगळं माध्यम आपण निवडणार आहोत. तर हे जे स्थळं आहेत सहा सात जे नोंदणी झालेले या दोन चार दिवसामध्ये, तर त्या स्थळांची माहिती घेण्यासाठी ती कुठल्या जिल्ह्यातील आहेत, त्यांची अपेक्षा काय आहे, यांची माहिती घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक वेगळ्या व्हिडिओची लिंक आम्ही दिलेली आहे. तर याला आम्हाला एक सपोर्ट म्हणून त्या लिंकवर क्लिक करून आपण जॉईन बटनवर क्लिक केलं तर आपल्याला आम्हन आम्हाला एक महिन्याला एकोणतीस रुपयापर्यंत मदत करावी ही यातून एक नम्र अपेक्षा आहे. कारण गेल्या पाच सहा वर्षापासून आपण हे ॲप्लिकेशन वगैरे सगळं चालवत असताना एस एम एस चार्जेस, त्याच्यानंतर सर्व्हरचं भाडं खूप त्रेधा त्रिपीट होते, घरातूनच हे सगळे पैसे द्यावे लागतात आणि त्यातून तुम्ही जर थोडीफार मदत केली तर तेवढाच आम्हाला हातभार होईल, बाकीचा काही उद्देश नाही आहे. बाकी तुमच्या काही फीडबॅक असतील, कॉमेंट्स असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास आपण सुद्धा आपल्या आजूबाजूला जर काही स्थळं असतील, एखादी गरीब कुटुंबातील मुलगी असेल, आपण तिला ओळखत असाल तर तिचा परिचय आमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. त्या बदल्यात तुम्हाला आम्ही जर रिक्वेस्ट पाठवण्यासाठी दहा रिक्वेस्टचे पॉईंट्स आम्ही ॲप्लिकेशनवर जो जर तुमची नोंदणी केलेली असेल किंवा तुम्ही जर सांगत असाल तर मदतीसाठीच्या ऑप्शनवर क्लिक करून आपण व्हॉट्सअपला आम्हाला ते कळवावे. इतरांना तुमच्या सांगण्यानुसार आपण तसं जर एखादं स्थळ पाठवत असाल तर त्यांची माहिती आपण देण्याचा प्रयत्न करू आणि किंवा दहा रिक्वेस्टची पॉईंट्स आपण त्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. आपण नोंदणी केल्याच्यानंतर दोन रिक्वेस्ट आपल्याला मोफत पाठवता येतील. त्याच्यानंतर आपण सेटिंग बटनवर क्लिक करून आपल्या कुटुंबातीलच एखाद्या मोबाईलवर जर ती लिंक शेअर केली ॲपची तर त्या बदल्यात तुम्हाला एका रिक्वेस्टचे पॉईंट्स मिळतात. किंवा जे काही आपल्या स्लाइड्सवर स्लाइड्स किंवा जाहिराती व्हॉट्सअप ग्रुपच्या किंवा ह्या ज्या जाहिराती दिसतात किंवा ब्लॉगचं सेक्शन दिसतो त्याच्यातून माहितीच मिळणार आहे. ते जर आपण प्रत्येकाला जर क्लिक केलं आणि हे केलं तर त्या बदल्यात सुद्धा तुम्हाला पाच पॉईंट्स मिळतात. ही मोफत कन्सेप्ट आहे किंवा त्या बदल्यात आप तुम्ही आम्हाला दहा वीस रुपयाची मदतसुद्धा करू शकता. बाकी आपण सुद्धा विवाह जुळवण्यासाठी समोर आलं पाहिजेत. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या तुम्ही ॲडमिन बनलं पाहिजे. बाकी आपल्या काही सूचना असतील तर आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.